नमस्कार. भारतातल्या लाखो तरुण तरुणींचं एक स्वप्न असतं, परदेशात जाऊन शिकायचं. पण गेल्या काही काळात हे स्वप्न स्वप्न न राहता एक मोठं आव्हान बनलंय. म्हणजे जो मार्ग लोकांना उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जाईल असं वाटत होतं, तोच आता एका मोठ्या संकटात सापडल्यासारखं वाटतंय. तर चला समजून घेऊया की हे सगळं नेमकं घडलं तरी कसं आणि का? खरं तर परदेशात शिक्षण घेणं हे फक्त एक शिक्षण नव्हतं. भारताच्या मध्यम वर्गासाठी ती एक मोठी आकांक्षा होती, एक मोठी संधी होती. पण आता परिस्थिती इतकी बदलली आहे की हे स्वप्न पूर्ण होण्याऐवजी अक्षरशः दुःस्वप्न बनताना दिसतंय. मग साहजिकच प्रश्न पडतो की नक्की काय चुकलं? जी व्यवस्था इतकी वर्ष सुरळीत चालली होती, ती अचानक अशी का कोलंबली? चला, याच प्रश्नाचं उत्तर या माहितीच्या आधारे शोधूया.
सगळ्यात आधी या संकटाच्या पहिल्या आणि सर्वात मोठ्या कारणाकडे वळूया. अनेक देशांनी त्यांचे नियम अचानक खूप कडक केले आहेत आणि त्याचे परिणाम थेट आकडेवारीतून स्पष्ट दिसतायत.
असं म्हणतात ना की आकडे कधी खोटं बोलत नाहीत. आणि खरंच गेल्या 2-3 वर्षांतले आकडे पाहिले की एक धक्कादायक वास्तव आपल्या समोर येतं.
आता हे बघा, उदाहरणार्थ कॅनडा. काही वर्षांपूर्वीपर्यंत कसं होतं, तर जवळपास 67% भारतीय विद्यार्थ्यांना व्हिसा मिळायचा. आणि आता हा आकडा कोसळून थेट 30 टक्क्यांवर आलाय. म्हणजे विचार करा, निम्म्याहून जास्त घट. ही परिस्थिती खरंच खूपच चिंताजनक आहे.
आणि ही गोष्ट फक्त काही कॅनडापुरती मर्यादित नाहीये. ऑस्ट्रेलियामध्येही परिस्थिती तशीच गंभीर आहे. तिथे तर नुकतेच तब्बल 35% भारतीय विद्यार्थ्यांचे व्हिसा अर्ज नाकारण्यात आले. हा आकडा या संकटाची तीव्रता किती मोठी आहे हे दाखवून देतो.
तर मग प्रश्न येतो की सरकारांनी हे नियम इतके कडक का केले? यामागे अनेक कारणं आहेत. एक म्हणजे व्हिसासाठी होणारी फसवणूक आणि बनावट कागदपत्रांचं वाढतं प्रमाण. दुसरं म्हणजे अनेक विद्यार्थी शिक्षणाचा वापर फक्त कायमस्वरूपी निवासाचा एक मार्ग म्हणून करत होते. आणि तिसरं म्हणजे यजमान देशांमध्ये इमिग्रेशन कमी करण्यासाठी एक राजकीय दबावही होता. दुर्दैवाने काही मोजक्या लोकांच्या चुकांचा फटका सगळ्याच प्रामाणिक विद्यार्थ्यांना बसतोय.
आता ह्या संकटाच्या दुसऱ्या मोठ्या कारणाकडे वळूया. हे प्रकरण फक्त सरकारी नियमांचं नाहीये, तर आंतरराष्ट्रीय शिक्षण व्यवस्थेच्या आत चालणाऱ्या एका मोठ्या पैशाच्या खेळाचं आहे, जिथे पैसाच सगळं काही ठरवत होता.
ही प्रक्रिया नेमकी कशी बिघडली ते समजून घेऊया. बघा, परदेशी विद्यापीठांना आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांकडून भरमसाठ फी मिळते. मग विद्यार्थी मिळवण्यासाठी ते एजंट्सना प्रचंड कमिशन देतात. यामुळे काय होतं, तर एजंट्सचं लक्ष विद्यार्थ्याची गुणवत्ता तपासण्याऐवजी फक्त जागा विकण्यावर लागतं. आणि मग या व्यवस्थेत कमकुवत किंवा बनावट अर्ज यायला सुरुवात होते.
म्हणजे इथे सगळा खेळ हा व्यावसायिक ध्येयांचा होता. विद्यापीठांना त्यांचं प्रवेशाचं टार्गेट पूर्ण करायचं होतं आणि एजंटना त्या बदल्यात मोठं कमिशन हवं होतं. मग विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेपेक्षा या आर्थिक गणितांनाच जास्त महत्त्व दिलं गेलं.
आणि इथेच तर खरा संघर्ष निर्माण झाला. एका बाजूला होती सिस्टीम, जिचं ध्येय होतं फक्त आर्थिक स्थैर्य आणि प्रवेशाचे टार्गेट्स, आणि दुसऱ्या बाजूला होते प्रामाणिक विद्यार्थी, ज्यांचं ध्येय होतं दर्जेदार शिक्षण आणि चांगलं करिअर. या दोन ध्येयांमधली दरी वाढत गेली आणि संपूर्ण व्यवस्थाच कोलंबडली.
या सगळ्या कारणांचे परिणाम काय झाले? चला, आता या तुटलेल्या व्यवस्थेचे लोकांवर आणि उद्योगांवर काय वास्तविक परिणाम झालेत यावर एक नजर टाकूया.
अर्थात याचा सर्वात मोठा फटका विद्यार्थ्यांना बसला. त्यांचे अर्ज नाकारले गेल्याने त्यांची वर्षे आणि पैसा दोन्ही वाया गेलं. अनेक प्रामाणिक विद्यार्थ्यांनाही अन्यायकारकपणे नकार मिळाला. काहींना तर कमी दर्जाच्या पर्यायांशी तडजोड करावी लागली आणि अनेक जण व्हिसा आणि आर्थिक अडचणींच्या चक्रात अडकून पडले.
याचा परिणाम फक्त विद्यार्थ्यांवरच नाही, तर भारतात यावर अवलंबून असलेल्या मोठ्या उद्योगावरही झाला आहे. अनेक शिक्षण कंपन्यांच्या महसुलात 10 ते 25 टक्क्यांची घट झाली आहे. मोठ्या प्रमाणात नोकर कपात झाली आहे. अनेक व्यवसाय बंद पडलेत आणि आता या कंपन्यांना कर्ज आणि परीक्षा तयारीसारख्या दुसऱ्या सेवांकडे वळावं लागतंय.
या सगळ्या परिस्थितीचं सार खरं तर एका वाक्यात सांगता येईल. कडक व्हिसा नियम, फसवणूक आणि पैशावर आधारित प्रेरणांनी परदेशात शिक्षण घेण्याची व्यवस्था मोडली आहे आणि भारतीय विद्यार्थ्यांना याची सर्वात मोठी किंमत मोजावी लागत आहे.
चला तर मग आता शेवटच्या भागाकडे वळूया. या बदललेल्या परिस्थितीत ज्यांना अजूनही परदेशात शिक्षण घ्यायचं आहे, त्यांच्यासमोर भविष्यात काय वाढून ठेवलंय? या बदलत्या परिस्थितीमुळे एक नवीन ट्रेंड दिसू लागला आहे. आता विद्यार्थी अमेरिका, यूके, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया यांसारख्या पारंपरिक बिग फोर देशांऐवजी जर्मनी, इटली, UAE आणि अगदी दक्षिण कोरियासारख्या नवीन पर्यायांचा विचार करू लागले आहेत.
पण हे नवीन देश बिग फोरसाठी परिपूर्ण पर्याय नाहीत. इथे भाषेची मोठी अडचण आहे, पार्ट टाईम नोकरीच्या संधी कमी आहेत आणि चांगल्या विद्यापीठांची संख्याही मर्यादित आहे. त्यामुळे हे देश भारतातील प्रचंड मागणी पूर्ण करू शकतील असं वाटत नाही.
तर या संपूर्ण विश्लेषणाचा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की परदेशात शिक्षण घेण्याचा मार्ग आता पूर्वीसारखा सोपा राहिलेला नाही. तो अधिक जोखमीचा, खूप महागडा आणि अनिश्चिततेने भरलेला बनला आहे. आणि शेवटी हा एक विचार करायला लावणारा प्रश्न उरतो. जर परदेशी शिक्षणाचं हे स्वप्न असंच भंगत राहिलं, तर भारताच्या पुढच्या पिढीसाठी या स्वप्नाची जागा कोणती नवी आकांक्षा घेईल, यावर विचार करायला हवा.